एक शॉर्टकट फक्त होता, तो देखील बंद करण्यात आलेला आहे. तो समृद्धी महामार्गाचा रस्ता बंद करा असले केलेल्या असल्यामुळे आम्ही हा नवीन रस्ता शोधत आहोत. सकाळी मी इथनं उतरलो, शॉर्टकट सकाळी आलो तेव्हा चालू होता, इथूनच मी खालती उतरलो होतो आणि आता आलो तर रस्ता बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे काही झालं तरी समृद्धी महामार्गावर निघण्यासाठी पर्यायी रस्ते उपलब्ध आहेत. साईधाराच्या इथनं आलो. चला, एक नवीन नवीन रूट आपल्याला बघायला भेटतात फक्त आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. कुक्षे आमने गावाला जोडणारा ब्रिज ज्यावरनं आपण आत्तापर्यंत जात होतो आणि अजून किती कामे बाकी आहेत, कसे कामे बाकी आहेत ज्यामुळे उद्घाटन होत नाही, त्यासाठी एक अजून एक दाखवण्याचा प्रयत्न छोटासा व्हिडिओमध्ये की बाबा कुठे काम रखडले ते. कारण बघा समृद्धी महामार्ग अजून देखील छुपे रस्ते काही ठिकाणी चालू आहे रस्ते, जसे की एक दोन ठिकाणी सोडला, बहुतांश ठिकाणी बंद केलं. नव्वद टक्क्याहून जास्त ठिकाणी समृद्धी मार्गा महामार्गावर निघणारे जे छोटे मोठे रस्ते आहेत, एक्झिट entry point, ते बंद करण्यात आलेले आहेत आणि काही ठिकाणी बाकी आहेत. हा एक ठिकाणचा आहे, इथनं तुम्ही पाहू शकता.
इकडे का?
हा सरळ वरती हे बघा, इथे हा कुक्षी आणि आमने गावांना जोडणारा ब्रिज आहे आणि इथे देखील कामे सुरू आहे खास आपल्यासाठी. आणि मी आता उतरतो <laughs> तू चढ वरती काम.
अरे गप गप, उतरतो उतरतो का?
आणि हे बघा गाडी चालली आपली वरती, हे बघा एक नंबर.
उतरतो का?
आणि हा आला समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे कैलासवासी. सॉरी, अरे इथनं बंद केला,
महाराष्ट्र समृद्धी.
यांनी गडबड केली हो.
यांनी पण गडबड.
शॉर्टकट मी वापरला पण यांनी बंद केलेला आहे, कुठं तरी बघायला पाहिजे आता. तिथून एक मिनिट एक मिनिट फसलोय आपण, नाही दाखवत होतो आणि फसलोय, थांब जरा. इकडून आहे का रस्ता? सकाळी मी इथनं उतरलो, सकाळी इथून आलो मी, तिथून देखील बंद. आता पुन्हा मागे फिरावं लागेल. बघा शॉर्टकट सकाळी आलो तेव्हा चालू होता, इथूनच मी खालती उतरलो होतो आणि आता आलो तर रस्ता बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे जो काय आता मी व्हिडिओ बनवत होतो छुपे रस्ते अजून चालू आहेत, तर हा एकमेव पॉईंट होता तो पण बंद करण्यात आला. पुन्हा आता वरतून ब्रिजवरनं जावं लागेल. चला आलो तसे पुन्हा मागे. तो समृद्धी महामार्गाचा रस्ता बंद करा असले केलेल्या असल्यामुळे आम्ही हा नवीन रस्ता शोधत आहोत.
मी पण कधी गेलो नाही, पहिल्यांदा चाललो.
हां, आम्ही पण पहिल्यांदाच चाललो, कारण तिथे एक जण येताना दिसला आम्हाला. आणि बहुतेक इथे जो वेअरहाऊससाठी एंट्री ठेवलेली आहे फक्त एक साईधारामधनं जे येतात गाड्या, ज्यांना युटर्न घेऊन पुन्हा ज्या ठिकाणी जावं लागतं त्या ठिकाणी कदाचित हा रस्ता जात असेल माझ्या अंदाजे. चला पाहूयात. हो हो नक्की तिथेच चाललं का. इथे बघा वेअरहाऊस दिसत आहेत, कामे सुरू आहेत.
म्हणजे काही झालं तरी समृद्धी महामार्गावर निघण्यासाठी पर्यायी रस्ते उपलब्ध आहेत आहेत. न पण
असं का इकडून तिकडून जवळ असेल.
दिसतोय कुठनं रस्ता.
बघितलं तिकडे काय इथून जवळ असेल ना.
हा
गाड्या तर दिसतात हे काय टायर बिर
हा टायरचे निशाण दिस दिसत आहेत. त्यामुळे इथनं रस्ता असेल जवळ असा अंदाज आहे. नसेल तर परत मागे फिरायला. हे बघा इथे समृद्धी महामार्ग जे सी बी वगैरे लावलेला आहे आणि इथून बंद आहे बहुतेक.
टायर दिसतात, टायरावर जाऊ.
इथून काही चान्स तर दिसत नाही. नाही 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 तर त्यांचं काम आहे.
आहे ना तेव्हा निघाला ना बाहेर. ते जा तिथून जा फक्त बघ.
बघतो मी, ट्रायल करतो. इथनं इथनं असेल कदाचित, पण इथे रस्ता बनवला आहे त्यांनी. कुठून कुठून आम्ही रस्ते शोधतोय जाण्या येण्यासाठी. साईधाराच्या इथनं आलो. चला, एक नवीन नवीन रूट आपल्याला बघायला भेटतात फक्त आपले मराठी यूट्यूब चॅनेलवर. आता इथून तरी रस्ता आहे की नाही, त्या इथनं पुन्हा माघारी फिरावं लागेल.
नाही असं तेवढा सामान नाही आहे.
म्हणजे आपण बरोबर निघालेलो आहोत. आपल्याला ज्या ठिकाणी निघायचं होतं त्या ठिकाणी आपण निघालेलो आहोत. हा, ही बघा, ही गाडी चालली, गाडीच्या मागे मागेच आम्ही. एक शॉर्टकट फक्त होता, तो देखील बंद करण्यात आलेला आहे. कुक्षे इंटरचेंज जे आहे त्या ठिकाणी आपण निघालेलो आहे.
नाही जायला लागेल.
इकडे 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 हे बघा, हा आला कुक्षेचा काय म्हणतात इंटरचेंज. कुक्षे इंटरचेंजला आपण आलेलो आहोत. आणि हा जो बाजूचा रस्ता बनत आहे हा आमनेहून आल्यावर मुंबईला जाण्यासाठी बनणार आहे. खूप मोठा सर्कल बनणार आहे. खूप बाजूला कामे जोरात सुरू आहेत. हे बघा, याच ठिकाणी मी सकाळी उभा असून व्हिडिओ करत होतो, पण आता थांबलो आतमध्ये काम सुरू आहे. दोन तीन आहे. तेव्हा मी या ठिकाणी उभा होतो. सूर्याची वेळ आहे, तेव्हा मी घरी आलो. पुन्हा एकदा दाखवतो तेच ठिकाण स्पॉट कोणतं इथे बघून.
फुल ट्रॉफिक लागलेली आहे. ट्रॉफिक ट्रॉफिकचा व्हिडिओ. vadpe इथे जो काम चालू आहे समृद्धी महामार्गाचे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे, त्या ठिकाणाहून म्हणजे वडपेच्या टेकडीतून ट्रॉफिक लागलेली आहे. गाड्या चिपकून चिपकून चालल्या आहेत एकदम. मागे देखील पाहू शकता. नाही लागत आहे, ब्रेक नाही लागत, ब्रेक नाही लागत, कमी ब्रेक आहे.
बाबा लेफ्ट.
हे अशा प्रकारे आपण vadpe टेकडीच्या इथून, समृद्धी महामार्गाच्या इथून वडपेचा जो मेन सर्कल आहे, ज्या ठिकाणी आपला जुना आग्रा रोड म्हणजे भिवंडीत आपण प्रवेश करतो त्या ठिकाणी आलो आहोत. आणि इथे ते vadpe ते माजीवडा रस्ता रुंदीकरणाचे कामे सुरू आहेत आणि रोज गर्डर टाकतात तो ब्रिज तयार होण्यासाठी. हा इकडेच टाकतोय आणि इथे ट्रॉफिक लागतेच लागते. जोपर्यंत तो ब्रिज पूर्ण तयार होणार नाही तोपर्यंत इथे ट्रॉफिक लागत राहणार.
प्रॉब्लेम आहे ना दिवसाचा, एवढी ट्रॅफिक वळवायची तिकडून.
हा, ते अशी गोष्ट आहे की ते कंटिन्यू चार चार ते पाच गर्डर्स टाकण्यात आलेले आहेत या ठिकाणी आणि कंटिन्यू जिथे रस्ता बंद केला तो संध्याकाळच्या आणि पुरे एकदम पूर्ण जाऊन आपल्याला वळण घ्यावे लागते. हे बघा इथे कामे चालू आहे, तिथे पिलर बांधण्याचे काम. ए अरे बा, इथनं इथनंच रस्ता आहे, काय हरकत नाही, वाचलो आपण. कारण माझ्या इथे गर्डर्स लावून झालेले आहेत.
थोडं साईड चालेल.
हां, सहा गर्डर्स आहेत, तीन तीन असे सहा गर्डर्स लावून झालेले आहेत एकंदरीत, जे काल परवा दोन दिवसात कंटिन्यूज लावत होते. आणि आता आपण चाललो आहे जुना आग्रा रोड भिवंडीच्या दिशेने आणि नाला सोपाराची पुरी जोडलेली भंगार भंगार गाडी जी नाशिकवरून आलेली असेल. कधी कधी आम्ही येतो या गाडीनी, फुल गाडी वाजवते खडखड खडखड. नशीब चांगलं आहे, लगेच आपल्याला रस्ता मिळाला आहे. लाल परी ते वाटते आणि मागे गाड्या येतात.